नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आदमापूर येथील बाळूमामाच्या मंदिरात दर्शनासाठी गेलो होतो. दोन दिवसच झालेले आहेत. अमावस्याच्या दिवशी भरपूर भाविक येथे गर्दी करतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे लोक येतात. बाळूमामांच्यावरती भरपूर लोकांची श्रद्धा आहे आणि बऱ्याच लोकांना याची प्रचितीसुद्धा आलेली आहे. आणि आम्ही दर्शनासाठी आम्ही इकडे आज आलो आहोत. आणि दर्शन रांग जी बाहेरची होती, बाहेरच्या साईडला दोन रांगा असतात इथे दर्शन रांगा. एक असते ती जवळून, जिथं खूप लोकांची मोठी लाईन असते. आम्ही दुसऱ्या लाईनला आम्ही उभारलो होतो जिथे गर्दी कमी आहे तिकडे. आणि दर्शन एका बाजूने घेऊन दुसऱ्या बाजूने आम्ही बाहेर पडलो. दर्शन घेतल्यानंतरच समोरच महाराजींचं इकडे दर्शन, छोटंसंच मंदिर आहे इकडे दत्त महाराजींचं. आणि सर्व भाविक त्यांचं दर्शन घेऊन इकडे एका साईडलाच इकडे नारळ वाढवण्यासाठी आहे. इथं जर कोणाला नारळ वगैरे द्यायचं असेल तर एका बाजूला तिची सोय आहे. आणि इथं सर्व दर्शन झाल्यानंतर आम्ही लगेचच निघालो इथून, कारण आम्हाला पुढे गावी पण जायचं होतं. इथं प्रसादासाठी तुम्हाला पेढे, मिठाई, लहान मुलांसाठी खेळणी, आपल्याला काही देवाचं साहित्य वगैरे घ्यायचं असेल तर इथं भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात इथं दुकानंसुद्धा आहेत. इथे लोक दर अमावस्याला बाळूमामांच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक इकडे गर्दी करतात. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून इथं लोक येतात. आणि आता आम्ही दर्शन घेऊन आमच्या गावी दौलतवाडीला आम्ही निघालो मुरगुड मार्गे. आणि जाताना रस्त्यामध्ये तुम्हाला हा मुरगुडचा तलाव लागतो आम्हाला. आणि प्रचंड हा मोठा ह्याचा ऐतिहासिक असा हा तलाव आहे. सरफराजीराव घाटगे, शाहू महाराजांचे बंधू, यांनी हा तलाव बांधलेला आहे. मुरगुडचा पाणी प्रश्न मिटवण्यासाठी त्यावेळी हा ऐतिहासिक तलाव बांधण्यात आला होता.